Good morning. काय म्हणतोय आजचा रविवार? आत्ता मी मी आणि माझा भाऊ विश्वजित आता संडे ट्रिपला चाललोय पवना डॅमवर. पवना नदीवर बांधण्यात आलं आहे आणि पिंपरी चिंचवडकरांना तिथनं पाणी पुरवठा केला जातो. तर पुण्यापासून एक साठ ते पासष्ट किलोमीटर अंतरावर पवना डॅम आहे. तर आता आपण त्या ठिकाणी जातोय, तर बघूया तिथे अजून काय काय बघण्यासारखं आहे. मित्रांनो, आपण आता पोहोचलोय पवना डॅमच्या इथे. हे छान अशी झाडी दिसते, हे सुंदर असं रिसॉर्ट आपण पाहतोय. टेंट पण दिसतो इथे, काही रूम्स आहेत राहण्यासाठी. तसंच हे पवना डॅमचं बॅकवॉटर, इथे अनेक प्रकारचे वॉटर स्पोर्ट्स आपल्याला बघायला मिळत आहेत. तर आता आपण खाली जाऊया आणि काय काय आहे ते जाणून घेऊया. चला तर मग.
नमस्कार, हे आपलं Lohagad resort and boat club, जे आपलं पवना डॅम लोणावळ्याच्या जवळच आहे, तिथं आहे. आपले रेट्स हे आपले सगळ्यांना परवडन असे रेट्स आहे आणि सेफ्टीचे आम्ही बिलकुल म्हणजे सेफ्टी सगळं सेफ्टीची काळजी घेऊनच आम्ही हे सगळं हे करतो.
कुठ कुठल्या प्रकारचे वॉटर स्पोर्ट्स आहेत इथे?
आपल्याकडे स्पीड बोट आहेत, कयाकिंग आहे, जेटस्की म्हणजे सिंगल बाईकसारखे जेटस्की आहे आणि स्लो बोटिंगचे पण प्रकार आहेत, जे दहा लोक एका वेळेस जाऊ शकतात असे, ते जेणेकरून फॅमिलीसोबत आपण एका बोटमध्ये जाऊ शकतो.
हां. आणि टायमिंग काय असतं सकाळ ते संध्याकाळचं वगैरे?
टायमिंग सर सकाळी नऊ वाजता चालू होते आणि संध्याकाळी मग साडेसहा म्हणजे अंधार पडला की आम्ही बंद करतो.
आणि गर्दी वगैरे कोणत्या दिवशी जास्त असते?
गर्दी सॅटर्डे संडेला गर्दी जास्त असते.
वीकेंडला जास्त असते.
हो, विकेंडला जास्त गर्दी असते. इतर दिवसाला म्हणजे किरकोळ गर्दी असते.
ओके.
आणि सनसेट वगैरे इथनं छान दिसतो असा सनसेट.
स्टार्टरमध्ये मसाला पापड घेतला आहे, व्हेज कढई घेतली आहे. इथे रोटीचे दोन्ही प्रकार आहेत, मैद्याचे आणि व्हेज. दाल फ्राय आणि राईस आता मागवला आहे, तो येतो. तर आता आम्ही जेवतो आणि पुढच्या स्पॉटला जातो, तर तुम्ही जेवण करून घ्या.